जे वृत्तपत्र आहे त्याचे जे कर्मचारी आहेत किंवा मालक आहेत, त्यांचे अध्यक्ष आहेत, ते बाळासाहेबांबद्दल दोन शब्द आता इथे बोलाल.
मी मधुसूदन सदडेकर, बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा कार्याध्यक्ष आहे आणि अंधेरी संघटनेचा सेक्रेटरी सेक्रेटरी, राष्ट्रवादी पक्षाचा मागे कित्येक वर्षाचा तालुका अध्यक्ष होतो. सध्या सायलेंटवर ठेवलं आहे राजकारण, जे आजची स्थिती पाहता. आणि नवलकिरण मंडळ ही संस्था चार बंगला ठिकाणी आहे, जिच्या अठ्ठेचाळीस वर्ष झाली, जिला रस्त्याला नाव दिले नवलकिरण मार्ग, त्या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज एक आपल्या बंधूनो आणि मातानो आणि माझ्या आदरणीय मित्रांनो, बाळाचं आज हे गोड नाव बाळ म्हणजे आपलं लाडकं असतो घरातल्या आईवडिलांचं आणि आपल्या जास्त मालवणी भागात बाळ म्हटलं जातं. तसंच हे यांचं नाव आहे आणि ते लोकप्रिय झालं आणि बाळ ह्या नावानेच हा आमचा मित्र सगळीकडे परिचित राहिला. आणि खरोखरच कुठल्याही प्रकारचा गर्व नाही, घमेंड नाही, बोलण्यामध्ये माज नाही. एका कर या इकडच्या संघटन चालवत असताना, त्या संघटनेचं नेतृत्व करत असताना भवन्स कॉलेजमध्ये जेव्हा माझा मोठा मुलगा साठी ॲडमिशनसाठी मी आलो तेव्हा मी एक कबड्डी खेळाडू होतो, कबड्डी संघटक होतो. बृहन्मुंबई वृत्तपत्र बृहन्मुंबई कबड्डी असोसिएशनचा मुंबई उपनगर कबड्डीचा जॉईंट सेक्रेटरी होतो. त्याने मला ओळखलं, कारण त्याचा जो मित्रपरिवार होता कबड्डीमधला, ते माझे मित्र होते आणि मग मला सहकार्य केलं. तेव्हापासून आमचं जे नातं होतं हे असंच चालू राहिलं. आज कामं सगळीच करतात, निवृत्त सगळेच होतात, हा जीवनाचा एक भाग असतो. परंतु आपण जे काम करतो, आपण जिथे काम करतो त्या कामातून सत्कार्य किती घडतं, समाजासाठी त्याचं काय आपण देणं लागतो, समाजकार्य. आणि असं नाही की जबरदस्ती केलेलं, खरोखरच प्रेमानं कळवळीनं जे गरजवंत होते, माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, तळागाळात राहणारा, एका झोपडीत ज्याने एकोणीसशे सत्तर साली अकरा वर्षाचा असताना प्रवास चालू केला, ज्याचं चटईचं घर होतं, असंच मा मी सुद्धा एक कार्यकर्ता, आज मी लोखंडात राहतो. आणि माझी दोन्ही मुलं, तुम्हाला अभिमान वाटतो तुमच्यासमोर सांगायला, भवन्स कॉलेजमधून शिकली. एक मास मीडियामध्ये होता, एक आर्ट्सला होता. तो जो आर्ट्सला होता छोटा इंद्रनील सदडेकर, तो भवन्समधून आज हिंदुस्तान टाइम्सचा मार्केटिंग मॅनेजर आहे, एम बी ए त्याने केलं. आणि मास मीडिया याच्यापूर्वी जो भाषण करत होता हा सुद्धा माझा मित्र आहे. अच्छा, म्हणजे माझ्या मुलांचे ज्या काही शाळेमधल्या ज्या टार्गेटगिरी असायच्या त्या मला सगळा सांगायचा आणि माझ्या मु-, मुलगा आश्चर्यचकित व्हायचा. मी सांगायचो, आज तू तिकडे असं असं करत होतास, आज तू तिथे भांडण करत होतास. हे सगळं ह्या मित्रामुळे आम्हाला कळत होतं आणि माझा मुलंसुद्धा चाट पडत. आणि आज माझा मोठा मुलगा हा टाइम्स नाव म्हणजे माझ्यासाठी विषय आला नाही आहे, आजचा विषय की ज्याची मुळं रुजतात, जी अशा प्रकारचे मित्र लागतात, ज्या मित्रांच्या सहकार्यातून आपण आपला परिवारही घडतो, आपला समाज घडवतो, आपल्या आसपास. कारण जी मुंबईतली पहिली एस आर ए मी केली, चार बंगल्यातली आज अडीचशे लोकांची आजही अध्यक्ष आहे. तर माझा मुलगा अरुणी सदडेकर हा टाइम्स नावचा ब्युरो चीफ आहे. टाइम्स नाव, मुंबई मिरर कर आणि नवभारत, कर्नाटक, गुजरात, महाराष्ट्र, गोवा याचा तो ब्युरो चीफ आहे. महाराष्ट्र का number one political reporter Aruni Sadadekar असं टायटल येतं. हाही तुमचाच विद्यार्थी आहे, पण शेवटी मी ह्या फील्डमधला होतो, त्याला मिररमध्ये मी लावला पहिला पुण्यामध्ये आणि नंतर त्याने स्वतः सिद्ध केलं. एकमेव मराठी माणूस सगळ्या त्या इंडस्ट्रीमधला, इंग्लिश इंडस्ट्रीमधला. आणि ह्या सगळ्या ही माझी मुलं घडवताना, त्यांना संस्कार करताना त्यात माझ्या मित्राचाही खूप वाटा आहे. म्हणजे कॉलेजमध्ये काही गोष्टी अशा घडतात की ज्यावेळेस ते चुकत असले की त्यांना बोलावून सांगणं. एक दिवस तर असं घडलं की धाकटा कुठेतरी ते एका मुलीबरोबर बसला होता किंवा काहीतरी करत होता आणि मग प्रिन्सिपलने मला बोलवलं. मी खूप घाबरलो, आता काय झालं काय नाही कळलं नाही. हे सांगण्याचा विनोदाचा भाग आणि त्याच्यातल्या काही चांगल्या गोष्टीचाही भाग आहे त्याच्यात. मग मी माझ्या मित्राकडे आलो, मग आम्ही गपचूप प्रिन्सिपलकडे साहेब गेलो, मग आम्ही थोडं सांगितलं. आज ती माझी सून आहे आणि ती सुद्धा एका जपनीज कंपनीमधली पी आर ओ आहे, पहिले मिडडेची मोठी रिपोर्टर होती. म्हणजे कधी कधी छोट्या मोठ्याही अशाच गोष्टीतनं माणसं घडतात, त्या चुका तेव्हा सावरायच्या असतात, काही तारुण्यसुद्धा चु-, चुका असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीत माझ्या ह्या मित्राने मला मदत केली. त्यांनी अशा लोकांचं ॲडमिशन केलं, अशा लोकांचा आपल्या ह्या खुर्चीचा, ह्या नोकरीचा उपयोग केला की ज्याने खरंच गरजूवंत होते, त्यांना कोण विचारत नव्हतं. एक सामान्य कार्यकर्ता, एक तळागाळाचा कार्यकर्ता आंबोलीमध्ये त्यांना, कारण त्याने एवढा मित्र संपर्क गोळा केला आणि आपल्या या पोझिशनचा, या bhavans कॉलेजमधल्या असण्याचा त्याने खरोखरच जे गरजूवंत आहेत आणि ज्यांना न्याय मिळत नाही अशांसाठी उपयोग करून दिला. पैशासाठी त्याने केलं नाही. पैसा तो कमवू शकला असता, कारण ॲडमिशनसाठी काय रांगा लागतात, काय मोह दाखवले जातात, पण आवर्जून ह-, सांगू शकतो की या माणसाने गरजूवंत पाहिला, मित्र पाहिला आणि त्यांना कधी ॲडमिशन कसं मिळता येईल, मिळते का यासाठी खरं प्रामाणिक धडपड केली. त्यासाठी कधी ट्रस्टींकडे जा, कधी प्रिन्सिपॉलकडे विनंती करा, आणि ज्यामुळे त्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळू शकला. आज माझ्यासारखा विद्यार्थी, म्हणजे जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकलो, एम बी कॉलेजला गेलो, पण आमच्यासारख्या माणसांना तेव्हा bhavans कॉलेजमध्ये इतकं मोठं वाटायचं की त्या आवारात सुद्धा आम्ही शिरू शकू की नाही, एवढं आमच्यामध्ये ज्या वस्तीत आम्ही लहानाचे मोठे झालो, आम्ही वाढलो, ते वाटायचं की bhavans कॉलेजच्या ज्या आवारात आपण कधी शिरू पण शकणार नाही. नंतर मग इकडचे कबड्डी टीमसुद्धा जे चालवत होते त्या मा-, मार्गदर्शन करण्याचा योग आला या मित्रामुळे, या आवारात इथे येण्याचा, मग मुलामुळे. आणि आज माझी मुलं आज भवन अभिमानाने सांगतात आम्ही bhavans कॉलेजचे विद्यार्थी आहोत दोघंही. आणि आज माझा मोठा तर जगभर फिरत असतो न्यूजच्या दृष्टीने, संपूर्ण मा-, भारतात त्याला फिरायचा योग होतो, जो अमित शहापर्यंत डायरेक्टली बोलू शकतो. हे सगळेच विद्यार्थी आणि हा ह्या माझ्या मित्राचं सतत आमच्या परिवाराबरोबर असणं, आमच्या पाठीशी असणं, आमच्यासोबत असणं, माझं मंडळ असो, माझं राजकीय जीवन असो, सतत प्रोत्साहन देणं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कधी भेटून कधी फील्डवर काम करून, आणि एक इतका चांगला कार्यकर्ता ज्याने आपल्या परिवाराशी नाळ ठेवली, गावाशी नाळ ठेवली आणि आपल्या पोझिशनचं समाजातल्या तळागाळातल्या लोकांना, आपल्या स्टाफला, आपल्या सहकाऱ्यांना जास्तीत जास्त आनंदी कसं ठेवता येईल याचा कमी बोलणारा परंतु काम जास्त करणारा, योग्य काम करणारा, चांगलं काम करणारा असा हा मित्र माझसारखा लाभला. मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि ह्याने अशीच मैत्री कायम ठेवावी. आता थोडा वेळ आहे, थोडा राजकारणाकडे लक्ष द्यावं. राजकारण खूप चुकीच्या दिशेने चाललंय, अशा ठिकाणी तुझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा गरज आहे. आम्ही सारखे राजकारणाच्या बाहेर जाऊन आम्ही सदैव तुझ्यासोबत असू आणि खरंच तुझ्या गुणांचं चीज व्हावं, कारण आज तू समाजाला तुझ्या गुणांची गरज आहे, तुझ्यात ती गुणवत्ता आहे, तेव्हा तू राजकारणात थोडा सक्रिय हो, ज्याची गरज समाजाला गरज आहे. आणि खरंच तुझं तू जे जे चांगलं केलंस, चांगलं पेरलंस, त्या तुझ्या कुटुंबालाही मिळालं, आमच्यासारखे मित्र मिळा आम्ही मिळू शकलो, आमचा परिवार आम्ही उभा करू शकलो, समाज उभा करू शकलो. आणि तुझी उत्तरोत्तर अजूनही प्रगती व्हावी. एक दुसरी विनिंग आहे ही जी बाहेरची समाजकार्याची, चांगल्या प्रकारे प्रभावीपणे तू खेळावीस. ही विनिंग तू चांगली खेळलीस, खूप मित्र मिळवलेस आणि खरंच सॅल्यूट आहे तुला मित्रा की तू जे चांगलं केलंस, चांगलं पेरलंस, जेवढं जेवढं चांगलं करता येईल जेवढं जेवढं ते तू करायचा प्रयत्न केलास, हे मी मागच्या तीस वर्षामध्ये बघत आलो आहे आणि त्याचा मी एक साक्षीदार आहे. सॅल्यूट मित्रा. जय हिंद, जय महाराष्ट्र.